डोसा करण्यासाठी आपण 3 वाट्या तांदूळ भिजत घालतोय. आणि 1 वाटी उडीद डाळ घालतोय. त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. त्याच्यात 1 चमचा मेथी दाणे टाकायचे.
डाळ. पाणी हेच वापरणार आहे वाटण्यासाठी थोडंसं. असं वाटून घ्यायचं बारीक. असं सगळं वाटून घेते आता परतचं बी. तांदूळ वाटून घेऊ. तांदूळ ही बारीक वाटून घ्यायचं चांगलं. बारीक वाटते त्याचं. डाळीचंच पाणी थोडंसं टाकायचं. आता सगळं वाटून बारीक वाटून घेतलंय चांगलं. तांदळाचं थोडंसं असं धुवून घ्यायचं, जास्त नाही, थोडं. आता आपण हे फेटून घेऊ चांगलं असं. एक जीव करायचं डाळीचा, तांदळाचा, आणि असं छान पेटायचं चांगलं असं छान फेटायचं. असं करून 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 त्याच्यात हवा गेली की छान पीठ फुगतं.
जास्त वेळ हलवलं की पीठ फ्लफी.
आता आपण झाकण ठेवणार आहे 5-6 तास.
आता याला 6 तास रेस्ट करायचं आपण.
पीठ आपलं आता
चांगलं फर्मेंट झालेलं आहे आता.
आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि ते छान असं फेटून घ्यायचं.
थोडंसं तेल टाकायचं आधी आणि त्याच्यावर थोडंसं पाण्याचा शिपका मारायचा, जास्तही नाही पुसायचं. आणि आता आपण पीठ टाकून घेऊ त्याच्यामध्ये. त्याच्यावरती आपण हे छान झालेलं आहे आता रस आपला. आपण असंच अजून दुसरा एक काढून टाकून घेऊ. चांगला भाजून घेऊ. तर घेऊया. आता आपण चटणी करून घेणार आहे. खोबरं घेतलेलं आहे, तेही चिरून बारीक केलं आहे छानपैकी. मिरच्या घेतल्यात 3, 2-4 लसणाच्या कुड्या घेतल्यात आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. आता आपण हे बारीक करून घेऊ आधी. मिरच्या, आलं, लसूण टाकले आपण वाटण्यासाठी. थोडंसं मीठ चवीनुसार आणि साखरही चवीनुसार थोडीशीच टाकली आपण. आता ही बारीक करून घेऊ चांगली. चटणीला तेल तापायला ठेवलेलं आहे आपण. चटणीला आता फोडणी देऊन घेऊ. मोहरी घेतले, उडदाची डाळ घेतली अर्धा चमचा. चांगला तडका देऊन घ्यायचा असा कडकड. थोडीशी जिरी टाकायची. हिंग थोडीशी टाकायची. एक मिरची घेतली आपण, त्याच्यामध्ये आता कढीपत्ता टाकून घेणार आहे आपण. आता चरकने आवाज आला पाहिजे तवा मग फोडणी झाली अशी समजायची आपली. आणि आता आपण त्याच्यामध्ये फोडणी टाकून घेऊ.
चटणी आता झाली आहे.